दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
पावसाळ्यादरम्यान शहरात आपत्ती व्यवस्थापनाची स्थिती निर्माण होऊ नये ही गोष्ट लक्षात ठेवून नवी मुंबई मनपा आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी दिघा विभागात पावसाळ्यापूर्वीची कामे व सुविधांची प्रत्यक्ष पाहणी केली. त्याचबरोबर आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी पावसाळ्यापूर्वी कामे 15 मेपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश दिले असून त्या अनुषंगाने त्यांनी दिघा विभागामध्ये प्रत्यक्ष पाहणी करत सुरू असलेल्या कामांना गती देण्याचे निर्देश दिले. त्यांनी ग्रीन वर्ल्ड पाठीमागील मोठ्या नाल्याची पाहणी करत त्याची व्यवस्थित साफसफाई करण्याच्या सूचना दिल्या. तसेच नाल्याच्या बाजूस MIDCच्या जागेत मोठ्या प्रमाणावर डेब्रिज पडत असल्याचे लक्षात घेत त्यावर नियंत्रण आणण्याच्या दृष्टीने MIDCला या कामी महापालिकेमार्फत सहकार्य करून ते थांबवावे असे निर्देशित करण्यात आले. दिघा गाव रेल्वे स्टेशन समोरील मुकुंद कंपनीजवळील अंडरपासच्या ठिकाणी नागरिकांना चालण्यात त्रास होऊ नये व त्या ठिकाणी पावसाळ्यात पाणी साचण्याची समस्या दूर व्हावी या दृष्टीने रस्त्यापासून काहीशा उंचावर बांधण्यात आलेला पदपथ नागरिकांच्या सोयीचा असल्याचे लक्षात घेत तो पदपथ पुढे साठेनगरपर्यंत वाढवावा व त्या बाजूची कुंपण भिंतही पुढे वाढवावी, तसेच यामध्ये अडथळा आणणारे अतिक्रमण हटवावे असे निर्देश आयुक्तांनी दिले.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.